गजर किर्तनाचा.
एकाला सकाळी सकाळी लातूरला जायचं म्हणून त्याची आंघोळ झाली आणि शर्ट घातला, त्याची गुंडी तुटली. म्हणून त्याने त्याच्या पत्नीला सांगितलं, एवढं गुंडी लाव बरं. तिने उताणा आला कपड्याला, दुसरा शर्ट घाला बरं. ती म्हणे मी तुला सांगतो मला दुसरा शर्ट घालायचा नाही, ही गुंडी लाव. ती म्हणे मला वेळ नाही, दुसरा शर्ट घाल. तिने गुंडी लाव. तिनं त्याच्याकडं पाहिलं, तिनं त्याच्याकडं पाहिलं, तिचे तिन्ही फ्यूज फुल आले. तिला माहीत होतं आता का फुल नाही येऊन दिले तर डिपीतला डिव पडल, मग बांबू घेऊन जावं लागत टाकायला. मग तिनं राग राग सुई घेतली आणि गुंड्या लावायला लागली. मग आता गपचिप लावा ना, आम्ही बाया नसत्यात कोणी गुंड्या लावल्या असत्या कोण, आम्ही बाया नसत्यात कोणी गुंड्या लावल्या असत्या कोण. त्याने तू गप बैस ना, काय डोक्याला लोक लावते. त्याने जे खरं आहे ते, आम्ही बाया नसत्यात कोणी गुंड्या लावल्या असत्या. तिने काय म्हणली तू, तिने आम्ही बाया नसत्या तर कोणी गुंड्या लावल्या असत्या, तिने बायाच नसत्या तर कोणी कपडे घातले असते. लय वेळ लागतो भाऊ. तसं जगात नामस्मरण नसतं ना तर कोणाचाच उद्धार झाला नसता. हो, म्हणून नाम तारक त्रिभुवनी. आणि एवढ्याच करता कमलमुख हरिभजन को दिया, एवढ्याच करता देवी दिला, एवढ्याच करता दिले इंद्रिय, म्हणून दाता तुझी खजाना नारायणा स्मरवी. कळून कळलं पाहिजे महाराज. आमच्या दोघा नवरा बायकोचे भांडणं झाले. मी होऊन बोललो तरी बोलत नव्हती, होऊन बोललो तरी बोलत नव्हती. आणि ती बोलली की मी समजून घ्यायचो. तो बापाला म्हणा आंघोळ करून घ्या, आपण समजून घ्या, आपणच चला. तो बापाला म्हण जेवून घ्या, आपण समजून घ्या, आपणच हे. तो बापाला म्हण कपडे बदलून जा, म्हणलं तसाच जातो, आपण समजून घ्या. कीर्तनाला गेल्यावर काय लागते, मी पंधरा दिवस समजून घेतलं महाराज. मी होऊन बोललो तरी बोलत नव्हते. असं वाटत होतं घरी नाही जावं, टरक खाली जावं, पण जबाबदारी असते कुटुंबातल्या, तरी लापटवाने घरी जावं. पैसे मी नेऊन देतो, किराणा मी भरून देतो, रोज लोकांच्या घरी जेवायला मी जातो, तरी मी शा खातो. कळतं तुम्हाला? मी होऊन बोललो तरी, पण तिला काय माहिती मी कितीच आहे. आता फक्त कार्यकर्त्यालाच माहिती किती लागत इथलं घेऊस तर जाऊस तर.
दोन हप्ते सहन केलं. एक दिवस उशिरा घरी गेलो, गाडी लावली, बॅग ठेवली, टी व्ही चालू केली, बातम्या पाहत बसलो. तिनं मला पाहिलं, गाडी आलेली पाहिली, बॅग उचलून ठेवली, टी व्ही चालू केलेली पाहिली, मला पाहिलं आणि पोराला म्हणे उठ, विचारतो ज्या नानाला उशीर काऊन झाला म्हणून. मला बोलायचं नाही ना तिला. पोरगं माझ्याकडं आलं, ते नाना उशीर काऊन झाला. म्हणलं कोण म्हणतं? ते नानी म्हणत होती. मग नानीनं मला पाहिलं, तिची माही काय ओळख बुजली काय, काही सरली मला आता. तिने तसं नाही, तुमच्या दोघांचं पटत नाही ना, मग ती तुम्हाला बोलत नाही, तुम्ही मस्त बोलण्याचा प्रयत्न करता, पण ती बोलत नाही ना, मग भांडणं कशाला वाढायचे? तुम्ही मला सांगा, मी तिला सांगतो. म्हणलं ठीक आहे. उशीर व्हायला एक कारण आहे का, तुझा मामा भेटला मला औरंगाबादला. मामा औरंगाबादला कशाला होता? म्हणलं मामा तो दवाखान्यात आला. मामाच काय दुखत? म्हणलं मी काय डॉक्टर आहे? पोरांना जशाच तसं तिकडं सांगितलं. पुन्हा पोराला म्हणजे जाय विचारतोय नानाला कोणता मामा होता, मुंगूस मामा होता का उंदीर मामा होता का शकुनी मामा होता का मरीच मामा होता, कोणता मामा होता? पोरग माझ्याकडे आलं, ते नाना कोणता मामा होता? म्हणलं ज्याला गरज आहे त्याने मला विचारावं, तुला काय गरज आहे दुसऱ्या पिढीवर? पोरग म्हणे भांडणापेक्षा आबोला बरा. म्हणलं भांडणं झालेले पुरते, पण मी सांगणार नाही. पोरग निघून गेला. आता गरज कोणाला आहे, कोणता मामा आहे पाहिजे? शेवटी माया पुढून असे दाना दाना गेले आणि भाना भाना आली. म्हणलं किती बी मवळ उठलं ना शांत बसा, कधीच डसत नाही. उगा मग अशा हानिल्यावर डसत. मी आपलं शांत बसलो. तिनं जे बडबड करायला लागली, खूप बडबड, कवर लोक बडबड करीन, हे खापराचं एक फुटून जायला बडबड केली आणि झाली शांत. आली मायाजवळ, घ्या जेवून. म्हणलं द्या वाढून. आली गोडीला, दिलं माझ्या दुकान मांडून माया पुढं. मी जेवतो बी आणि हसतो बी. ती नुसती डोळे पुशीती. होतच असते नवरा बायकोचे भांडण, एवढं मनाला येत असते का? होतच असते नवरा बायकोचे भांडणं, एवढं मनाला येतं. म्हणलं कोणी मनाला लावलं? ज्यांनी मनाला लावलं ते थायरॉइडच्या गोळ्या खातं, ज्याला मनाला नाही लावलं त्याचं मनानं वाढ होतं. चुकलं मा चुकलं उकलं गंगेला मिळालं. म्हणलं गंगारामला म्हण. ती म्हणे गंगाराम. म्हणलं माप. तिने शंभर टक्के. म्हणलं तोही शपथ माप. तिने खरंच का? म्हणलं माप. इतकी खुश झाली, खरंच का? म्हणलं माप. मग सांगा ना कोणता होता? म्हणलं काय म्हणले? नाही ना सांगा ना कोणता होता. म्हणलं कोणताच नव्हता, फक्त बोलण्यापुरताच होता.
अरे आपण नामस्मरण बोलण्यापुरताच घेतो. अरे संताने देवा करता घेतला, आवड आहे देवाची, नामाचा उच्चार रात्र देवासाठीच घेतला आणि म्हणून देवासाठीच तळमळे बुडतय जन येतो कळवळा शोधून आले संत हिताहित जगाचे.
तो एका रात्रंदिवस देखवी
म्हणून आपलं कल्याण व्हावं हीच संताच आहे. म्हणून तुकोबाराय साधकाला सांगतात तो दाता श्रेष्ठ आहे. कोणता? नारायणा विठोबा रखुमाई. तुम्ही कुठलीही गोष्ट घ्या, घरातली कुठलीही गोष्ट घ्या, ही नाशिवंत आहे, नाश पावणारी आहे. पण आपल्याला या नाशिवंताची इतकी आवड तयार झालेली आहे. साधी पिलेट जर हरली पिलेट तर आठ दिवस शेतीत कोणी नेली, कशी नेली, कमी नेली, ती बी केसवर घेतलेली राहते. केसही नाशिवंत आहे, जाणार आहे. आणि पिलेट बी हे नाशिवंतासाठी करणे आटी आपणास. आपण नाशिवंताला चांगलं म्हणतो. अशी काही माणसं गप्पा मारते, महाराज आपल्याकडे चाळीस लाखाची गाडी आहे. चाळीस लाखाची गाडी म्हणजे सुख नाही आहे महाराज, सुवेदा आहे, सुवेदा. जर गाडी सुख देते सकाळी पळतो कहून. ज्याच्याकडे ज्यादा गाड्या आहे, ज्याच्याकडे ज्यादा घरात सुविधा आहे ना, ते रोज रोडच्या कडीला पळते, नवरा पुढं बायको मागं, नवरा पुढं, झिंग झिंग झिंगाट आणि चिंग चिंग चिंगाट. मग गाडी तर पळ ना गाडी घेऊन. नाही महाराज, मग गाडी तो यासाठी आहे, तू गाडीसाठी नाही, सुख नाहीये. साखर कारखान्याचे डायरेक्टराच्या पंक्ती वारकऱ्याला, डायरेक्टर ज्यांचे साखर कारखाने तेरा तेरा गुलाबजांबू वारकरी खाते आणि तोंडाकडे पाहतो, अरे बाप एखादी डायबिटीज आहे मग खाय ना. साखर सुख नाहीये, नाशिवंत आहे, सुख देणार नाही. किती वस्तू सांगू, काही काही तर इतक्या गप्पा मारते. महाराज आमचा पाहुणा आहे ना, आम्हाला ना हुंड्यामध्ये नाही पण अधिकामध्ये मोटरसायकलच दिली पोराला दान. आणि ती गाडी घेतल्यापासून एवढा फायदा झाला, सकाळी लवकर शेतात जाता येतं, पुन्हा संध्याकाळी शेतातून येता येतं, पुन्हा गावाला जाता येतं, पुन्हा म्हातारा म्हातारीला नेऊन सोडता येतं. गाडी सारखं कोणतंच सुख नाही महाराज. खरंच गाडी पण टरक खाली गेली महाराज, नसती दिलीत बरं झाली असती. तेव्हापासून पोरगा असं लंगडत.
किती नाशिवंत सांगू महाराज. पाहुण्यानं आम्हाला घर बांधून दिलं, असं घर बांधलं आणि अशी आम्ही घरभरणी केली. अकरावा मन असा मोठा होम मांडला, दीड क्विंटल साखर पाकात टाकली महाराज लाडू करायला, आणि पूजा बी झाली, आरती झाली, आणि त्या होमात नारळ टाकलं आणि धूर झालं. म्हणून देव बाप्पा म्हणे फॅन बंद करा. बंद करायला गेले महाराज, बटनच बंद झालं. नसरी आहे. प्राण्या मायेचा बाजार, प्राण्या मायेचा बाजार, नाही कुणाचे कुणी. किती पैसे कमा, किती काही, शेवटी काय उधळी ते मुरमुरे. काय उधळी ते ना कुत्र्याला खाता येईना ना पाखराला असतं, तुडून गेले. नोटा उधळील्या कोणा, मग चिल्लरच कमी का आपण आयुष्यभर. जिवंतपणे म्हातारं बिगर फॅनचं मेलं ना. आता आता का वारं लागायचं त्याला, त्याचं वारं गेलं. म्हाताऱ्यानं तूप मागितलं तर चुप, आणि मेल्यावर त्याच्या अंगाला लावायला तूप. काहून का म्हण त्याचे हातपाय वाकले पाहिजे, त्याला कुस्ती खेळायची. बिगर दुधाचा म्हातारा मेला आणि देवबाप्पा जवळ गाय दिली दूध खायला. आता म्हाताऱ्याला केव्हा दूध काढता येईल कोण.
कळत तुम्हाला? मग बाद झालं, महाबी टाईम संपला. अरे नाशिवंताच्या नादी लागू नका. प्रारब्धशी जोडे धन, प्रारब्धशी वाढे.
वाडी मा
अरे हे सहज प्रारब्धाना मिळणार आहे. पण प्रारब्धाना मिळतं नुसतं प्रारब्ध बी बसू नका. म्हणे ठेविले आनंद अभ्यास करायचा नाही, पास कसं होईल तो बडीत देईल. नकट इकून घेऊन जातील तिकून करून आणतील, म्हणे माझ्या भावाने केलं. वाड्याला पैसे नव्हते तो भावाला जनावराला इकून घेऊन जातील तिकून, म्हणजे माझ्या भावाने केलं. सोट्टी जे आसन ते सोट्टी. बाबांचा कापूशीची तीन तुकारामा शांगा वरबडतील, मी तरी काय बाय एवढ्या एवढ्याच वरबड्या आण सगळ्या सोट्ट. कुठं हरले आमचे विचार. अरे नाशिवंत जाणार सकळ आयुष्य खातो. अरे शरीरच जाणार आहे, या शरीराचा ना तरी
शरीर जायाचे ठेवणे, शरीर जायाचे ठेवणे,
म्हणून ठेविल्यानंतर समाधानाने प्रपंच करा. कमी जादा होईल, काही गोष्टी होत राहतील. प्रारब्धात आलं तर येईल. मस्त वाटत होतं आपल्याला यावर्षी चांगला का पैस पाऊस पाणी आहे म्हणून पीक चांगलं येईल. अहो पीक एवढं आलं आणि त्याला शेंगाच नाही आल्या, काय कामाचं? हे होणारच आहे, हे घडणारच आहे. म्हणून अंतकाळीचा सोयरा तुका म्हणे विठुधरा. विठुधरा म्हणजे त्याचं नामस्मरण करा आणि ते करतात, करून घेतात, तो दाता श्रेष्ठ आहे. म्हणून अनेक नाशिवंताने दुःख देणारी आहे. किती नाशिवंत सांगल महाराज, मी सकाळ लोक सांगल. एखाद्याला एखाद्याने बायको दिली म्हणजे का सुख दिलं का? राजा रावणाला ऐंशी वाते तरी सुख मिळलं नाही, सीतेकडे गेलं. आपल्याला एकीपासून मिळन का? आपल्याला एक पुरी ती, त्याला ऐंशी हजार पुरल्या नाही.
लय मोठे पोर असले म्हणजे सुख आहे का? रावणाला सव्वा लक्ष नातून सव्वा लक्ष पंतू होते, तरी सुख मिळलं का? एखाद्या पोराला आपण जर कीर्तनात म्हणलो गप्प बसते, काय करता त्याचं? रावणाला सोन्याची घरं होती, शुद्ध कांचनाची सप्तकोटी कोटी घरं सोन्याची होती, त्याच्या बायकान पोरं सोन्याच्या घरात राहत होते, तरी सुख मिळलं का?
जो देखे सो दुखिया बाबा, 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 जो देखे सो दुखिया, जो देखे सो दुखिया बाबा, जो देखे सो दुखिया बाबा, सुखिया कोई नहीं रे, सुखिया कोई नहीं रे, जो देखे सो दुखिया बाबा, जो देखे सो दुखिया बाबा, दुखिया कोई नहीं रे, दुखिया कोई नहीं, जो देखे सो दुखिया बाबा, जो देखे सो दुखिया दुखिया।
सगळे दुखी आहे, पण नामस्मरण करणारा सुखी आहे. तेने सदा चित्ता समाधान म्हणजे सुख. लय मोठं सोनं काही कामाचं नाही महाराज. दहा ग्रॅमची अंगठी असली ना, इथं वाडा इथं वाडा, फक्त पंक्तीत, आणि रात्री अंधारात धरलं तर हळूच काढा. एवढं एवढं गळ्यात राहतं ना, अरे बापरे, असं टुनुक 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 चालते गर्दीत. पण लग्नाला आल्यावर पाहा तुम्ही अशी नटती, लग्न साडेसातला लागावं संध्याकाळी, आणि मोटरसायकलवर जायचा टाईम असा, चांगला रस्ता असावा खड्ड्या खड्ड्याचा. गाडीजवळ आल्यावर म्हणते गडबड करू नका बरं का, लवकर नेऊन देईन मग. आता त्यागात शांती निरंतर. नावात ताकद आहे का आचरणात ताकद आहे? टाईम संपला माझा. आचरणात ताकद. नावाला काय करता? नाव ऐका गंगाधर, आंघोळ नाही महिनाभर. नाव पंढरीनाथ आणि चालला बोंबील खात. नाव शांताबाई पण भांडारी उठली तर कुत्र्याची आई. नाव सुलोचना आणि पाहते मुंबई पुन्हा बांगी.
अरे आचरण चांगलं ठेवा, नामस्मरण करा, आणि ज्याचं आचरण त्या यावे तया काकुलत, त्याला काकुलत येत ते चांगलं. भक्तीपंथ बहु सोपा, पुण्य लाघवावे का बाबा, येणे जाण्याचे खेपा, येण्याची खुंटती. म्हणून मोडून या वाटा सूक्ष्म दुस्तरे, केला राज्यभार चालवायचा. तुका म्हणे याची नामाची गोडी, म्हणून प्रेमे घाली उडी धावडून. म्हणून अशा प्रकारे नाम घेणारा दाता श्रेष्ठ आहे. महाराज तुमचा अनुभव काय? महाराज म्हणतात माझा अनुभव तुका म्हणे उरी नुरी आणि त्याचे खरे उपकार. काय उरीन काय नुरी, तुका म्हणे देव भरीला विठ्ठले, काम क्रोध गेले, अल्ला रखेगा वैसाई रायना, असं वागलो, नामस्मरण केलं, फायदा अवघे चित्रे लोकी आनंदाची आता. आणि चरणी जगन्नाथा चित्त ठेवी, आनंदाची डोही आनंद तरगी.
जगन्नाथ
नुसतं इथंच आनंद नाही, तुका म्हणे गाजे वैकुंठी सोहळा आणि याही भूमंडळा माझे.
याही भूमंडळा कीर्ती माझ
इथंच नाही, उलट प्राणकाळी देवे विमान पाठवले. म्हणून तुका म्हणे उरी नुरी. कळलं पाहिजे की नाही? एकच विनोद सांगतो, संपला माठे. एक म्हातारी म्हणे, राऊत बाबा तुमच्याशी काम आहे. म्हणलं काय काम आहे? त्याने आमचं पोरगं असं बोटच चुकीतं म्हणे. म्हणलं तुम्ही काय काय केलं? त्याने मी अगरबत्तीचा चटका दिला तरी बोटच चुकीतं, अशी चटणी बांधून पाहिली लाल मिरचीची तरी बोटच चुकीतं, चिंतकं बांधले तरी बोटच चुकीतं, झोपीत असा हात बांधला तरी काढीत आणि चुकीतच. म्हटलं मला पोरगं दाखव. तिने पोरगं दाखवलं. म्हणलं आजी म्या का औषध दिलं, जिंदगीत कधी पोरगं बोटं वाढणार नाही. खरंच का? म्हणे मग दे औषध. म्हणलं दोन मीटर कापड घेऊन या. तिने कापड आणून दिलं आणि सकाळी पोराला घेऊन या. सकाळी पोराला घेऊन आली, पोराच्या तोंडात बोट तसंच. म्हणे महाराज औषध तयार आहे. म्हणलं तयार आहे पण तुमच्या देखत देता येणार नाही. म्हणे मग मी काय करू? म्हणलं तुम्ही मागं जा वाड्यामध्ये, घरच्या माणसाला म्हणलं हिला चांगली चाकर म्हातारीला अशी खरखसक गट नसता येल्डिंग करशील नुसती साखरीची. अशी चहा केली. म्हातारी तिकडं बसली, पोरगं माझ्या पुढं बसलं. पोराला म्हणलं पोरा बोटं चोखणं चांगलं नाही, तू मोठा झाल्यावर लोकं नाव ठेवतील, आता बी लोकं नाव ठेवतील. ते म्हणले बाबा मी बोटं नाही चोखणार, आता तुम्ही मला काय देतात? म्हणलं पाय तुला दोन चड्ड्या देतो. त्याच्या आजीनं कापड दिलं होतं, त्याच्यात दोन चड्ड्या शिवल्या. तीन मी घालून पाहू का? म्हणलं तूही काढून टाक. त्यानं काढली मई घातली. तीन बाबा याला बांधायला काहीच नाही. म्हणलं हात कशाला आहे, धर पटकन खाली जाईन. त्यानं दोन्ही हातानं अशी धरली. म्हणलं तिकडं तोंड कर बरं, मागची बाजू चांगली शिवलेली पाहतो. त्यानं तिकडं तोंड केलं, मारला हात, अरे बापरे, असं आरड. म्हातारी पळतच आली. म्हातारी पाहिल्यावर त्याला लयच अवसान आला. आयो चला आपल्या घरी, आयो चाल आपल्या घरी, चाल ना आपल्या घरी, चाल ना रे आपल्या घरी. म्हणलं जा तुझ्या घरी, पुन्हा का बोट चोकले डबल औषध देईल.
आता नाही चोखायचो. मग तरी म्हणे बाबा एवढं कडू औषध देत असते का, पोराचे डोळे बाहेर पडायला आले. म्हणलं ते बोट चोकणार नाही. या का मी म्हणलं या. म्हणे आमची चड्डी द्या. म्हणलं तुमच्या आमची धजरवून द्या, तुमच्या कापडाचे दोन्ही घेऊन जा आणि गुण आला तर सांगायला या. मग तरी आठ दिवसानं आली. म्हणलं पोरग कसं काय? पोरग चांगलं. म्हणलं पोरग पोट चोखीत. कशाचं चोखीत बाबा, असं घेऊनच खेळत. कसं कळलं त्याला? तसं कळलं पाहिजे, कळलं पाहिजे की नाही. एक म्हणे उपासाला काय चालत? म्हणलं उपासाला बटाटे चालत आणि रताळं चालत. ते म्हणे गाजरं आणि कांदे काऊन चालत नाही. म्हणलं अरे येडा आहे का तू? ते तुम्ही येडे आहे का? जमिनीतूनच बटाटे आणि जमिनीतूनच रताळे, कांदे बी जमिनीतूनच आहे आणि गाजरं बी. मग गाजरं कांदे काऊन चालत नाही? म्हणलं अरे डोकं लावू नको तू, लई डोकं लई ते लोक आमच्या संग. एक म्हणे तुम्ही आळंदीत होते किती वर्ष? म्हणलं आठ वर्ष. तीन मग आळंदीत धर्मशाळा किती होते? म्हणलं मी धर्मशाळा मोजायला गेलो. तीन मग ज्या अर्थी तुम्ही आळंदीला होते त्या अर्थी तुम्हाला धर्मशाळा माहीत नाही, त्या अर्थी तुम्ही आळंदीतच नव्हते. आपलं डोकं फिरलं. म्हणलं मी आळंदीत नव्हतो ना, तुला असं म्हणायचं तो लग्न झालं ते हो. म्हणलं मग तो लग्न होऊन किती वर्ष आले? ते तीस वर्ष. म्हणलं तुझ्या बायकोच्या हातात बांगडे किती रे? सांगता येते ना चोपदार तुम्हाला. मग तुम्ही नुसते माय म्हणे हिंडत काय? बांगड्या महत्वाच्या, जेवण महत्वाचं आहे? काय बायच्या बांगड्या फुटल्या तर खुद भरून घ्यावं लागत. कळा त्याचा आपल्याला आता एकच राहिली. ते मला डोकं लावायला लागलं. कांदे काऊन चालत नाही, बटाटे चालत नाही, कांदेच काऊन चालत नाही, रताळं चालत नाही, गाजरच काऊन चालत नाही. म्हणलं ह्या बाय लहान पोरग मांडीवर घेतल्यावर पप्पी कुठे घ्यावं लागती? ते गालाला. म्हणलं इथं काऊन घेत नाही? इथं काय नरम जागा नाही का? इथं तर उलशिक, इथं मोठी चांगली घे, अशी मोठी तोंड सोडून घे ना. तसं काही तामसी आहार आणि काही सात्विक आहार आहे. तसं जगाच्या कल्याणाकरता नामस्मरण रूपी साधन आहे, बाकीची साधनं सगळ्याला करता येणारी नाही. म्हणून ज्याला येतात त्यांनी करावं, पण अनेक नाशिवंते नसरे हाय. कळलं पाहिजे की नाही? आणखी किती वेळ सांगू, लय सांगन महाराज, कळलं पाहिजे. तीन पोरी गप्पा मारित होत्या. गप्पा मारता मारता म्हणे नांदून आलेल्या, नांदच म्हणते ना इकडं, हा नांदून आलेल्या, कसं काय तो नवरा? ते मानावरा चांगला आहे, पण नाका डोळ्यातच म्हणे वरचा माजला काही कामाचं नाही. कसं काय? आपण का त्यांना बाजारला पाठवलं, वांगे सांगितलेत बटाटे आणते आणि बटाटे सांगितले टमाटे आणते, आणि नाहीच कळलं तर पैसे वापस आणते, धरतोय पैसे.
ती म्हणे येडी काय तू, तरी तो नवरा चांगलाच आहे. ती म्हणे कसं काय गं, नाही कळले पैसे तरी वापस आणतो ना कमीत कमी तो. ती म्हणे अगं मा बाजारलाच जात नाही ना, आपण बाजारला जायचं म्हणलं की माया मागं लागतो, मी बी येईन. आणि आपण का त्यांना बाजाराला घेऊन गेलो, पिशी मी घेईन, घेते पिशी, आपण पैसे द्या आणि माप घ्यायला जाऊ, ते असं पिशी धरतं. मग आता माप मोजताना पिशीत वाचताना त्या मापावाल्याकडं पाहा ना, माझ्या तोंडाकडं पाहतं. मी म्हणलं तोंडाकडं काय पाहता? ते मी तुला कुठंतरी पाहिलं आणि वाटतं भो. अगं ते मला गर्दीत इसरतं म्हणून मला त्यांच्या दंडाला धरून राहावं लागतं. ती म्हणे कवरलो ग, ती म्हणे फक्त गर्दीत जाऊस तर, गर्दी बाहेर आलं का मग नाही. तिसरी म्हणे तो तरी बरं आहे बाई, हिचं फक्त नाही कळलं तर पैसे आणून देतं आणि हिचं फक्त गर्दीतच होकतं, त्यामुळे आम्ही गर्दीत नाही नेत म्हणे त्यांना कुठं, सप्त्यात नाही कुठं गर्दी असले की न्यायचंच नाही. तिसरी म्हणे तुमच्या दोघीचं बरं आहे, नाही कळलं तर पैसे वापस आणून देतं आणि हिचं फक्त गर्दीतच होकतं. तो ग ती म्हणे अगं मा सांगूच नको, इकडे यायची गडबड मायाराला, मै आंघोळ झाली, सगळ्याची आंघोळ झाल्या, भांडे कुंडे झाले, सगळं आवरलं, फक्त पोराची आंघोळ राहिली होती त्याच्या बापाची. म्हणून पोराच्या आंघोळी करता पोराचे कपडे काढले, साबण आणि पाणी नेऊन ठेवलं, टावेल घेतला, पोराचे कपडे काढले, पोराच्या अंगावर नुसतं आंघोळ घालायला पाणी ओतायचं. तेवढ्यात नंदी बैलवाला आलं, पोरग गेलं पळून. बरं जसं पोरग पळून गेलं बिगर कपड्याचंच, त्याच बाप म्हणे मी आंघोळ करतो. मी म्हणले करा बाय आंघोळ. त्याच बाप आंघोळ करायला लागले, म्हणलं मी चड्डी घेऊन येते, तिकडं ठेवलेली आहे. त्याच्या बापान भाडा भाडा पाणी घेतलं आणि टावेल लावला आणि मला म्हणे मी चाललो पोरगा आणायला. गेले पोरगा आणायला, बाप पोरग तसं गेलं आणि बाप टावेल लावून गेला. पोरग नाचत होता आणि बाप डुलत होता. नाचता नाचता पोराला बाप म्हणता, ए पोरा भोंगळा नको नाचो, धर तुला टावेल. त्यांना दिल्यावर यांना काय राहिला. अरे संतांनी स्वतः केलं आणि दुसऱ्याला सांगितलं, तसं स्वतःही करा आणि दुसऱ्याला सांगा, तरच दाता तोची एक ज्ञानेश्वर.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर माऊली.